नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांद्याच्या बाजारभावामध्ये तुफान वाढ होत चाललेली आहे. तरी तुम्ही आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, जिथे आवक पाच हजार सहाशे एकोणऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल इतका झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक बारा हजार दोनशे छप्पन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकलूज, जिथे आवक दोनशे सत्तावन्न क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पंधराशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक एकवीस हजार तीनशे छत्तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक बारा हजार नऊशे सतरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती नवीन नवीन बघायला मिळणार आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.